माजी जिल्हा परिषद सभापती संजय जांभळे एमएसईबीच्या कारभारावरती संतापले आहे. सात दिवसात वीज पुरवठा सुरळीत झाला नाही तर पेण कार्यालयावरती भव्य मोर्चा काढू असा इशारा देण्यात आलाय. पेण तालुक्यात विद्युत पुरवठा खंडित होण्याचा प्रकार वारंवार घडत असून यामुळे जनता अगदी कंटाळून गेली आहे. लोकप्रतिनिधी यांचे देखील एमएसईबी अधिकाऱ्यांवरती अंकुश राहिला नाही आहे. अधिकारी सुतावले असून वेळेवरती बिल वसूल केले जातात, पण लाईट गेल्यावर वेळेवर लाईट येत नाही. आता तर कहर झाला असून वडखळपासून कासू ते कोलेटी विभागातील तसंच बोरी शिर्की विभागात तीन ते चार दिवस लाईट नसतानाही विद्युत महामंडळाचे अभियंता अधिकारी गप्प आहे. आता हे चालणार नाही. सात दिवसात विद्युत पुरवठ्याची कामं झाली नाही तर पेण येथील विद्युत महामंडळाच्या कार्यालयावरती भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा संजय जांभळे यांनी आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दिला आहे.
कासू वडखल, वाशी आणि शिव प्रभागामध्ये जो एम एस ई बीचा लाईटचा जो खेलखंडोबा चालू झालेला आहे, त्या संदर्भात एकही प्रतिनिधी आवाज उठवत नाही. बिचारी आमची गरीब जनता कुणाकडे जायचं प्रश्न सोडायला हा त्यांना प्रश्न पडलेला आहे. आणि हे सगळं करत असताना आजची परिस्थिती अशी आहे की पेण तालुक्यामध्ये अधिकारी वर्ग, कर्मचारी एवढा माज आलेला आहे की त्यांना बोलणारा कुठलाही प्रतिनिधी नसल्या कारणाने आज ते खास करून एम एस ई बीचे अधिकारी कर्मचारी मगरुरीने वागत आहेत. प्रत्येक एक दिवसात तीन तीन दिवस यांची लाईट जाते. कुठं पोलावर वायर नाही आहे, कुठं यांच्याकडं स्विच नाहीत लावायला, रात्री जर स्विच ओढला तर यांच्याकडे स्विच नाही आहेत, अशी यांची अवस्था झालेली आहे. आपण विचार करत होतो की आज नाही उद्या सुधारतील, कुठला तरी प्रतिनिधी आवाज याच्यावर उठवील, परंतु प्रतिनिधी आपले घरकोंबडे बसलेले आहेत आणि जनतेच्या प्रश्नाला अजिबात वाचा फोडण्याचं काम करत नाहीत. म्हणून आज नाविलाजस्तव आपल्याला सर्व पत्रकारांना बोलवून मला ही पत्र परिषद घ्यायची वेळ आलेली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.